नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras चे AIMIM नगरसेवक बिलाल मिरावाले उपाध्यक्षपदाची निवडणूक लढणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सभागृहात समर्थन करणार. नगर परिषद दिग्रसच्या उपाध्यक्षपदाची उद्या होणारी निवडणूक बिनविरोध होण्याची चिन्हे दिसत असताना अचानक AIMIMचे नगरसेवक बिलाल मिरावाले उद्या उपाध्यक्षपदाची निवडणूक लढणार असल्याचे खात्रीलायक सूत्राने सांगितले. आज दिनांक 11 जानेवारी रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झाली, ज्यामध्ये बिलाल मिरावाले यांचे समर्थन करण्याचे ठरले. मुस्लिम गवळी समाजाचे 5 नगरसेवक नगर परिषद सभागृहात आहेत. पूर्वी कटला रिक्षा चालवून परिवार चालवणे हा व्यवसाय करणाऱ्या बिलाल मिरावाले यांना दिग्रसकरांनी नगरसेवक बनविले. तेच बिलाल मिरावाले उपाध्यक्षपदाची निवडणूक लढणार असल्याने शहरात कुतूहलाचा विषय बनला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.